पावसाचे रौद्ररूप. नमस्कार, आपण पाहत आहात Vainganga News Live. राज्यभरात मुसळधार पावसाने कहर माजवलाय. झाडं उन्मळून पडतायत, बॅनर्स कोसळतायत आणि रस्ते तर थेट नद्यांमध्येच बदललेत. नाशिकमध्ये कालपासून पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातलाय. नागरिकांची मोठी त्रेधा त्रेधा उडालेली आहे. नाशिक महानगरपालिकेच्या मुख्यालयासमोरचा शरणपूर रस्ता पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे. रस्त्यांचं स्वरूपच बदललं आहे. हे रस्ते आता नद्यांप्रमाणे वाहताना दिसतायत. वाहनचालकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावं लागत आहे. गाड्या बंद पडत आहेत, पादचाऱ्यांना मार्गच मिळेनासा झालाय. फक्त पाणीच नाही, वादळी वाऱ्यांनी झाडं उन्मळून पडली आहेत. अनेक ठिकाणी राजकीय पक्षांचे बॅनर्स खाली कोसळलेत. सुरक्षिततेचा मोठा प्रश्न निर्माण झालाय. नागरिक संतप्त आहेत. पावसाळ्याआधीच ड्रेनेज आणि रस्त्यांची दुर्दशा स्पष्ट होत आहे. सोशल मीडियावरही याचे व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. राज्यात पावसाने दिलेला इशारा आपण गांभीर्याने घेतला पाहिजे. प्रशासनाला सजग राहण्याची वेळ आली आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा Vainganga News Live.